लाडकी बहीण योजनेसाठी नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जूनचा हप्ता आता लवकर लाडक्या बहिणींना मिळणार आहे, परंतु कोणत्या दिवशी मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे. तर जून महिन्याचा हप्ता आता लवकरच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लवकर वितरित होणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जून महिन्याचा हप्ता आता 15 ते 20 जूनपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्यांना अनेक घर चालवण्यासाठी, मुलांची फी भरण्यासाठी महिलांना गरज पडते. तर जून महिन्याचा हप्ता लवकरच वितरित होणार आहे, ही आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर बघू शकता की आता लाडक्या बहिणींना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये हे जूनचा हप्ता येण्यास सुरुवात होणार आहे. आणि तुम्हाला काय वाटते, जूनचा हप्ता कधी मिळणार आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.